नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहात आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, आपण आज नवीन एका विषयावर हा ब्लॉगचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. याच्यामध्ये आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत की आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री किंवा भारतामध्ये प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2चे registration सर्वेक्षण नोंदणी जी आहे ती सुरू झालेली आहे. त्या अनुषंगाने आपल्याला आता गावामध्ये जे काही गरजू घरकुल लाभार्थी आहेत त्या सर्वांचं सर्वेक्षण आपल्याला या टप्पा 2 अंतर्गत करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती म्हणजे अशी की जे काही गरजू लाभार्थी आहेत त्यांनी आपल्या ग्रामपंचायतला जाऊन घरकुलासाठी एक ऑफलाईन अर्ज आहे तो अर्ज भरून द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ग्रामसेवक म्हणजेच सर्वेअर जे आहेत ते तुमच्या गावामध्ये येऊन तुमच्या घरी येऊन तुमचं सर्वेक्षण करतील. आणि त्याच्यासाठी दुसरा एक ऑप्शन दिलेला आहे ते म्हणजे सेल्फ सर्वे. आता स्वतः नागरिक जे आहे ते प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 अंतर्गत स्वतःचे घरकुलाचा सर्वे स्वतः करू शकतात. त्याच्यासाठी मोबाईलचं जे ॲप आहे ते ॲप डेव्हलप करण्यात आलेलं आहे. त्याच्याबद्दलची माहिती नक्कीच आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. कशा प्रकारे स्टेप बाय स्टेप आपल्याला त्याच्यामध्ये नोंदणी करायची आहे, कोणत्या कोणत्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत, त्याच्यामध्ये बरेचसे प्रश्न आहेत, ते प्रश्न कोणते हो आणि नाही करायचे आहेत याच्याबद्दलची सुद्धा माहिती आपण नक्कीच येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, परंतु आजचा जो हा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ त्याच्यासाठी आहे की आपण आता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2च्या अंतर्गत जे काही गरजू घरकुल लाभार्थी बाकी होते त्या सर्वांसाठी आता शासनाने नवीन टप्पा 2 अंतर्गत सर्वेक्षण सुरू केलेले आहे. प्रत्येक ग्रामपंचायती अंतर्गत ग्रामसेवक म्हणजेच ग्रामपंचायत अधिकारी आणि ग्राम रोजगार सेवक यांच्या अंतर्गत सर्वेक्षण आपल्या गावामध्ये केले जात आहे. त्याच्यानंतर स्वतःसुद्धा नागरिक आपलं स्वतःचं सर्वेक्षण करू शकतात, त्यांचं जे अप्रुव्हल आहे ते ग्रामपंचायत लेवलवर देण्यात येईल. ठीक आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की सर्वेअर जे आहेत ते सर्वेअर तुमच्या घरी येऊन सर्वेक्षण करणार आहेत. त्याच्यानंतर तुम्ही स्वतःसुद्धा त्याचं सर्वेक्षण करू शकता. आणि त्याचं सर्वेक्षण करत असताना सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे जॉब कार्डचा, कारण जॉब कार्ड असल्याशिवाय तुम्हाला सर्वेक्षण करता येणार नाही. आधार कार्ड असणे आवश्यक आहे, जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. बँक डिटेल मॅन्डेटरी नाही आहे तरीसुद्धा तुम्हाला ते भरावीचे आहे, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला पेमेंट जे आहे ते ग्रामपंचायतच्या अंतर्गत किंवा तुमच्या स्वतःच्या लाभार्थ्याच्या खात्यामध्ये येणार नाही. ठीक आहे, असे महत्त्वाचे 2-4 मुद्दे आहेत ते आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये डिस्कस करायचे आहेत. जॉब कार्ड काढताना आपल्या ग्रामपंचायत अंतर्गत जे काही ग्रामरोजगार सेवक आहेत त्यांच्याशी संपर्क साधून आपल्याला जॉब कार्ड जे आहे ते काढून घ्यायचं आहे. जॉब कार्ड आता त्याच्यामध्ये खूप सारी माहिती आहे. माहिती भरताना जसं काही महाराष्ट्राचा आपला रजिस्ट्रेशन नंबर आहे, जसं MH-2023 0001092 0 असा जो आहे, ठीक आहे, हा जो आमचा जॉब कार्ड नंबर आहे हा पूर्ण टाकणे आवश्यक आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये शेवटचा आकडे जे काही आपले जॉब कार्ड नंबर असते त्याचा शेवटचा जो आकडा असता 3 digit, 4 digit, 2 digit, 1 digit जो काय असेल त्याच्या आधी स्लॅश मारणं आवश्यक आहे. त्याच्याशिवाय तो फॉर्म जो आहे तो सबमिट होणार नाही. ह्या ज्या बारीक सारीक टेक्निकल गोष्टी आहेत ते तुम्हाला नक्कीच आपण स्क्रीन रेकॉर्डिंगचा जो व्हिडिओ असेल ॲपचा त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याची एवढीच आवश्यकता आहे, कारण ह्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्ही पूर्ववत तयार ठेवल्या तर तुम्हाला सर्वेक्षण करण्यास सोपी जाईल आणि लवकरात लवकर होईल. सर्वेक्षण जे आहे ते जिओटॅग लोकेशनसह आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जिथं घर बांधायचं आहे तिथंच तुमचं सर्वेक्षण व्हायला आवश्यक आहे. जिथं तुमचं घर आहे तिथं तुम्हाला आत्ता सर्वेक्षण करायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दुसरा एक ऑप्शन आहे ते टेक फोटो विथ साईटचं, म्हणजे त्या साईटवर म्हणजे तुम्हाला जिथं घर बांधायचं आहे त्या जागेवर जाऊन तुम्हाला तिथं एक फोटो घ्यायचा आहे, जेणेकरून ज्या जागेवर तुम्ही फोटो घेत असाल तिथंच तुम्हाला घर बांधायचं आहे, असं त्यांचा एक उद्देश आहे. ठीक आहे, कारण तुम्हाला पक्क्या घरावाल्यांना घरकुला भेटणार नाही आहे, त्याच्यामुळे पक्क्या घराचे जे काही फोटो असतात ते काढल्यानंतर सरळ सरळ तो सर्वे जो आहे तो रिजेक्ट होऊ शकतो. त्याच्यामुळे फोटो काढत असताना खूप साऱ्या माहिती जी आहेत ते नागरिकांना नसतात की कुठं फोटो काढायचा आहे, कसा काढायचा आहे. नॉर्मली प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 अंतर्गत बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. जसे की आपल्याला आपल्या घरी जर 4 व्हीलर असेल तर तुम्ही अर्ज करू नये, कारण 4 व्हीलर, 2 व्हीलर, 3 व्हीलरसाठी याच्यामध्ये तुम्हाला अर्ज करता येणार नाही, ते सरळ सरळ तुम्हाला रिजेक्ट करण्यात येईल. त्याच्यानंतर पक्कं घर असेल तर नक्कीच तुम्हाला घरकुल तर मिळणार नाही, कारण पक्कं घरावाल्यांना घरकुल नाही आहे. त्याच्यानंतर आणखी 2-3 ऑप्शन त्याच्यामध्ये आहेत, जसे तुमच्या भिता पक्क्या आहेत पण छत कच्चा आहे, त्याचासुद्धा ऑप्शन त्याच्यामध्ये दिलेला आहे. त्याच्यानंतर तुमचं पत्र्याचं शेड आहे, छप्पर आहे, अशा त्याच्यामध्ये तुम्हाला ते टाकायचं आहे. ठीक आहे, अशा बरेच माहिती जी आहे तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहे आणि स्क्रीन रेकॉर्डिंगच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण त्या बऱ्याच गोष्टी कव्हर करणार आहोत. ठीक आहे, तर मित्रांनो हा छोटासा माहितीचा व्हिडिओ होता प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2च्या अंतर्गत गावामध्ये जे काही सर्वेक्षण होणार आहे त्याच्याबद्दलचा. आणि माझी सर्वांना आव्हान आहे की जे जे गरजू लाभार्थी आहेत त्यांनी स्वतः सर्वेक्षण करायचं आहे आणि बाकीचे जे राहिलेले असतील त्यांना तर ग्रामपंचायतचे अधिकारी ते करतीलच, परंतु तुम्ही स्वतः जर केलं तर ते खूप आवश्यक आणि बेटर राहील, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला ते घरकुलाचा लाभ घेता येणार नाही. ठीक आहे, तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2च्या रजिस्ट्रेशनच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, कारण आता लवकरच आपण पहिले सेल्फ म्हणजे स्वयं रजिस्ट्रेशनचा एक व्हिडिओ तयार करू, नंतर असाइन म्हणजे जे काही सर्वेअर आहेत त्यांच्या लॉग इनमधून कशा प्रकारे अर्ज करायचा त्याच्या संबंधीचा एक व्हिडिओ जो आहे तो आपण याच्यानंतर रेकॉर्ड करू आणि तो तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध असेल. ठीक आहे, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद.